त्याला मुंबईने सर्व काही दिलं. अगदी हातावरचं पोट होतं, दोन वेळ खायची भ्रांत होती. क्रिकेट तर सोडाच, पण जगणंही मुश्किल होतं. त्या क्रिकेटरला मुंबईने सर्व काही दिलं, आपलं केलं. स्वप्ननगरी असलेल्या मुंबईने त्याला जगभरात पोहोचवलं, एक दिग्गज क्रिकेटपटू बनवलं. एवढं सगळं असून त्यांनी मुंबई का सोडली? सध्या सोशल मीडियावर क्रिकेटर यशस्वी जयस्वालला अनेक वेळा हा प्रश्न विचारला जातोय. कोणत्या त्या एका व्यक्तीमुळे त्याला हा कठीण निर्णय घ्यावा लागला? काय नक्की कारण होती? आपण ती पाहणारच आहोत, परंतु त्यापूर्वी संपूर्ण स्टोरी समजून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे एकदम सुरुवातीपासून सुरू करूयात. परंतु त्यापूर्वी क्रिकेटचा हा कंटेंट रेग्युलर तुमच्या फीडमध्ये दिसण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. 23 वर्षाच्या यशस्वी जयस्वालचा जन्म हा सुरियावान भदोही या उत्तर प्रदेशाचा. क्रिकेटसाठी त्याचा परिवार मुंबईला शिफ्ट झाला तेव्हा यशस्वी केवळ 12 वर्षांचा होता. अगदी झोपडीत राहून पाणीपुरी विकून त्याने आपले बालपण जगले आहे. त्याला आझाद मैदानावर क्रिकेट खेळताना पाहून एका कोचने त्याला संधी दिली आणि यशस्वीचे करिअर सुरू झाले. त्यानंतर आजपर्यंत या क्रिकेटरने कधी मागे वळून पाहिलंच नाही. ज्या संघाकडून तो खेळलाय तिथे संधीचे सोने केले. केवळ 23व्या वर्षी त्याने टीम इंडियाकडून 19 कसोटी आणि 23 T20 सामने खेळले. सुरेश रैना, विनोद कांबळी, आशिष नेहरा, अजय जडेजा, मोहम्मद कैफ, मुनाफ पटेल किंवा अगदी अलीकडचा श्रेयस अय्यर सुद्धा करिअरमध्ये 19 कसोटी सामने खेळू शकला नाही. तो पराक्रम यशस्वीने केलाय. परंतु हे सगळं घडण्यामागे मुंबई रणजी संघाचा मोठा वाटा आहे. हे ना यशस्वी नाकारेल ना इतर कोणी. परंतु मुंबई सोडण्यामागे गेल्या हंगामात घडलेली एक गोष्ट जबाबदार असल्याचे दबक्या आवाजात काही जण म्हणत आहेत. IPLचा 2025चा हंगाम नुकताच सुरू झालाय. सगळीकडे IPLच्या बातम्या आहेत, परंतु मंगळवारी IPLच्या कमी आणि यशस्वीच्याच जास्त बातम्या येत होत्या. त्याने मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे गोव्याकडून खेळण्यासाठी NOC मागितली. त्याचा अर्ज मंजूर झाला व तो येत्या हंगामात गोव्याकडून खेळताना दिसेल. माझ्यासाठी मुंबई सोडून गोव्यासाठी खेळण्याचा खूप कठीण निर्णय होता. आज मी जे काही आहे ते मुंबईमुळे आहे. या शहराने मला खूप काही दिलं आहे आणि आयुष्यभर मी MCAचा ऋणी राहील. गोव्याने मला एक नवीन संधी दिली, त्यामुळे मला नेतृत्वाची भूमिका मिळाली, असं यशस्वी जयस्वाल याने म्हटलं. परंतु तरी प्रश्न असा उरतो की ज्या मुंबई संघात खेळण्यासाठी क्रिकेटर जीवाचं रान करतात तिथं या पट्ट्याने असा का निर्णय घेतला? यापूर्वी अर्जुन तेंडुलकर, सिद्धेश लाड आणि एकनाथ केरकर हे क्रिकेटर देखील मुंबईहून गोव्याकडे शिफ्ट झाले. अर्जुन गेल्या हंगामात गोव्याकडून खेळला आहे, तर एकनाथ केरकर हा छत्तीसगडकडून खेळतोय. सिद्धेशचे मात्र कमबॅक झाले असून तो यावर्षी काही सामने मुंबईकडून खेळला आहे. मुनाफ पटेल, साईराज बहुतुले, अमोल मुजुमदार व वासिम जाफर हे दिग्गज क्रिकेटर इतर संघाकडून खेळले आहेत, परंतु ते अशा वेळी खेळले आहेत जेव्हा त्यांचे करिअर शेवटाकडे आले होते किंवा मुंबईत संधी मिळत नव्हती. परंतु यशस्वीच्या बाबतीत या दोनही गोष्टी नाहीत. त्यातही तो भारतीय संघाकडून खेळत असल्यामुळे देशांतर्गत सामने खेळण्यासाठी फारसा उपलब्ध नसतो. फेब्रुवारी 2024 मध्येच त्यांनी मुंबईत तब्बल 5 कोटींचं घर घेतले आहे. अशा वेळी त्याने हा निर्णय घेण्याची अनेक कारणे असू शकतात. त्यातील एक म्हणजे मुंबईमधील वातावरण. दिल्लीकर आशिष नेहरा हा बराच काळ मुंबईत स्थायिक झाला होता, परंतु नंतर त्याने मुंबईतील प्रदूषण व इतर गोष्टींना वैतागून गोव्यात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. तसंच काहीसं यशस्वीच्या मनात असू शकतं. दुसरं म्हणजे त्याला एक कर्णधार म्हणून चांगली संधी मिळू शकते, कारण येत्या काळात गोव्याकडून सूर्यकुमार यादव व इतर दिग्गज क्रिकेटर खेळताना दिसू शकतात असं म्हटलं जाते. अशात जर चांगली भट्टी जमली तर गोवा चांगली कामगिरी करू शकतो व याचे श्रेय यशस्वीला मिळू शकते. तिसरं कारण म्हणजे भारताचा ऑस्ट्रेलियामध्ये झालेला कसोटी मालिका पराभव व त्यानंतर उठलेले वादंग. यानंतर भारतीय संघाचे कोच असलेल्या गौतम गंभीर यांनी क्रिकेटपटूंना देशांतर्गत क्रिकेटमध्ये खेळण्यास सांगितले. अगदी विराट, रोहित 10-10 वर्षांनी डोमेस्टिक क्रिकेट खेळले. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात यशस्वीने जबरदस्त कामगिरी केली होती. त्यानंतर 5 जानेवारीला भारतात परतल्यानंतर तो जम्मू काश्मीर विरुद्ध 23 जानेवारीला रणजी सामना खेळताना दिसला. यामध्ये त्याला विशेष अशी कामगिरी करता आली नाही. रादर भारतीय संघातील कोणत्याच खेळाडूला रणजीमध्ये मोठी कामगिरी करता आली नाही. त्यानंतर 42 वेळेच्या रणजी विजेत्या मुंबई संघाला सेमीफायनलमध्ये पराभवाला सामोरे जावे लागले. त्यानंतर मुंबई रणजीचे मुख्य सिलेक्टर असलेल्या संजय पाटील यांनी क्रिकेटर्सवर टीका केली. अजिंक्य रहाणे, श्रेयस अय्यर, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे, रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल आणि शार्दुल ठाकूर सारखे क्रिकेटर असताना मुंबईला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. त्यात शार्दुल सोडला तर विशेष कुणी चमक दाखवू शकले नाही. यानंतर संजय पाटील यांनी एक बाईट दिला व भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक असलेल्या अजित आगरकर यांना कॉल करून खेळाडूंच्या रणजी स्पर्धेतील कामगिरीवर लक्ष देण्यास सांगितल्याचे बोलले. गौतम गंभीर यांनी सांगितले म्हणून क्रिकेटर रणजी स्पर्धेत सहभागी झालेत, परंतु ते नुसतं नावाला, त्यांनी कामगिरी मात्र केलेली नाही असंही त्यांनी आगरकर यांना सांगितल्याचे म्हटले. आता ट्विटरवर एका नेटिझन्सने म्हटले आहे की यशस्वीचे मुंबई सोडण्याचे सिलेक्टरने दिलेले स्टेटमेंट हे देखील एक कारण आहे, त्यामुळे तो कदाचित दुखावला गेला असेल. याबद्दल खरे काय खोटे काय हे कधीतरी समोर येईलच, परंतु यशस्वी आता मुंबईकडून येत्या हंगामात खेळणार नाही हे स्पष्ट झाले आहे. बाकी सध्या तो राजस्थानकडून खेळत आहे. तिथे त्याला दुर्दैवाने पहिल्या 3 सामन्यात चांगली कामगिरी करता आलेली नाही, परंतु तो नक्कीच जबरदस्त कमबॅक करेल. बाकी तुम्हाला असे आणखी व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये येस असं नक्की लिहा. चॅनेलला जाता जाता नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला क्रिकेटचा कंटेंट दररोज पाहता येईल.